तू तू साक्षी अरे पण करतोय गाडी पुसायच गाडी करायचं काम घेतलं काय तू नाही अच्छा नाही राहू देऊ दे कळले तुझे लायकीच तर हीच होती मी तुला म्हणलं नाव दे तू काही म्हणूच नको कारण बरं झालं मी तर खरंच स्वतःला खरंच चांगलं म्हणते आता कारण ना मी तू सोबत राहिले नाही आणि तुला लवकर सोडून दिलं जर तुझ्या जण आधी लागले असे ना आता मला पाणी द्यायला लागलं अस तुला पुसायला की बाबा धर आणि बरं झालं खरंच कारण तू तसाच होता पहिला काय इतके दिवसातून तू तु भेटली आपलं थोडं बोल नाही काय तू बोलते अरे नको मी अशा लोकांशी बोलतच नाही अशा कामगारांशी हा राहते का राहते अजून तू सुधारला नाही तसा बुवापुडा बोलतो आणि अजूनही तसाच येतो बरं झालं मला कुठून बुद्धी आली आणि मी तुझ्यासोबत सोडून म्हणजे राहायचं नाही असा निर्णय घेतला बाबा आज माहित नाही मी कुठं असते नाही तर मला दुना भांड्याला लावून तू लग्न झालं काय तुझं लग्न झालं बाबा चांगलं सुखाचा जॉबला कंपनीत का तू परत फोन करायचा प्रयत्न केला नाही कशाला म्हटलं चांगला नवरा भेटला मग कशाला काय करायचं फोन बिन वाईट होत आहे का नाही नाहीतर काय होतच वाईट कसं टो करावा इकडे तिकडे हिंड्याचा गल्ली बोळ्यात काय आता जाऊ दे आणि काय हा अवतार केलाय असं कसा अवतार तुझा बरं ये गाडी बिडी पुसायचं पाच सहा हजार तर येतात नाही महिन्याला घर चालतं का नाही हाय आहे तुझं आणि हे बघ तुला अजून एक गोष्ट सांगते मी तू सांगू सांग सोसायटी मध्ये आपण एकामेकाला ओळखतोय म्हणून काय म्हणजे सांगितलं अरे बाबा हाय तेवढी मी इजाय निघून लोक मलाच बोलते ना शे काही कामगारासोबत बेकारत ओळख ठेवली किती दिवस आता बरं दोन तीन महिने झाले आता काय

गाडी देतो काय कसले पैसे म्हणजे अख्ख्या सोसायटीचे मालक आहे त्यांच्याकडे नाही द्यायचे कोणाकडे द्यायचे तुझ्याकडे द्यायचे का पैसे काय म्हणजे हो ही बिल्डिंग यांची काय हो मग त्यांची बिल्डिंग ही अख्खी तुला काहीतरी मिस गाडी झालं या एखाद्या राहणी अशा दिसण्यावरून त्याची किती लायकीच काढून आणि स्वतःची गाडी पुसायला काय वाटले पाहिजे असल्या दहा गाड्या माझ्याकडे दहा आणि तुझ्या नावाला काय काम नसलं ना त्याला इथं काम लावून देतो तुझ्या हर्षेला ओळखीत ना तो हर्षेत गरीब होता पण स्वाभिमान होता आणि आता तुझ्या हर्षेला ओळखीत ना हा हर्षेद वेगळा आहे कळलं का काही झालं होतं का मी याच्या आधी नाही काय ऐक ठीक आहे मी येतो मला ऑफिसला चल नाही ठीक आहे मी पण निघते थांब ऐक एखाद्या थां दिवसात लाईक काढू नको परत कधी ह्या लाईक ही शब्दामुळच एवढ्या पाच वर्षात मी बाजारलोय कळलं का जा आता